जय श्री स्वामी समर्थ. एकटेपणा हा शब्द प्रत्येकाचा ऐकण्याचा आणि फील करण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. कोणाला एकटं राहण्यात फ्रीडम मिळू शकतो, तर कोणाला एकटं राहण्यात दुःख मिळू शकतं. कोणाला एकटं राहायला आवडतं, तर कोणाला एकटं राहायला आवडत नाही. कोणी एकटं राहण्यात खुश असतं, तर कोणी एकटं राहण्यात दुःखी असतं. एखादी व्यक्ती दुःखात, तणावात असते, त्यावेळी ती कोणाला तरी आपलं मानते. ती त्या व्यक्तीला एवढी व्हॅल्यू देते की ती आपल्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी शेअर करत असते, आपलं सुख दुःख. पण त्या व्यक्तीला त्याचं काहीच पडलेलं नसतं. ती व्यक्ती त्या व्यक्तीला इग्नोर करत असते, कधी कधी अपमानही करत असते. आणि काही लोक तर असे असतात की प्रत्येक वेळी दुसऱ्यासाठी अवेलेबल राहायचं, दुसऱ्यासाठी काय पाहिजे ते करायचं, ते सांगतील त्यावेळी हजर राहायचं, ते सांगतील ते काम करायचं. त्यामुळे त्या व्यक्तीला रिकामटेकडं समजलं जातंय, त्या व्यक्तीला काही कामच नाही असं समजलं जातंय. त्यामुळे त्या व्यक्तीचा गैरफायदा घेतला जातोय, फक्त त्याचा कामापुरता वापर केला जातोय. या सगळ्या गोष्टीमुळे त्या व्यक्तींना खूप दुःख होतं. जेव्हा आपल्याला असं दुःख होतं त्यावेळी या गोष्टी नक्की करा. एकटं राहायला शिका. एकटं राहणं म्हणजे असं नाही की तुम्ही लांब कुठेतरी निघून जा. त्या लोकांमध्येच राहा, पण अलिप्त राहा. तुम्ही स्वतःमध्ये राहा. तुम्हाला स्वतःला काय करायचं याच्याकडे लक्ष द्या. आयुष्यात तुमच्यासाठी खूप कामं पडलेत. आयुष्यात तुम्हाला खूप काही मोठं करायचंय, त्याच्याकडे लक्ष द्या. तुम्हाला नक्की काय आवडतंय हे जाणून घ्या आणि त्याच्याकडे वेळ द्या. अशा फालतू लोकांसाठी फालतू वेळ घालवून स्वतःचा नुकसान करून घेऊ नका. स्वतःला काय हवंय ते बघा. तुमचा एक गोल निर्माण करा आणि त्या गोलप्रमाणे वागा. बघा, जेव्हा आपण एकटं असतो, डोकं शांत असतं, मन शांत असतं, तेव्हा आपल्याला सुचतं आपल्याला काय करायचं आहे काय नाही. त्याप्रमाणे आपण वागायला सुरुवात करतो, त्याप्रमाणे आपण काहीतरी करायला सुरुवात करतो. आणि हे नक्की तुम्ही जाणून घ्या तुम्हाला नक्की काय करायचं आहे काय नाही. आणि हे तुम्ही जेव्हा एकटं राहाल तेव्हाच तुम्ही हे करू शकता आणि आयुष्यात पुढे जाऊ शकता. जे लोक इग्नोर करतात, जे लोक तुम्हाला त्रास देतात, ज्याच्यामुळे तुम्हाला मेंटली त्रास होतो, अशा लोकांना सोडून द्या. अशा लोकांना इग्नोर करा आणि तुमच्या भविष्याकडे तुम्ही लक्ष द्या. तुम्ही एकटं राहाल तर इंडिपेंडेंट राहाल, खुश राहाल. जेव्हा तुम्ही खुश राहाल तेव्हा तुम्ही दुसऱ्याला खुशी देऊ शकाल. तेव्हाच तुम्ही खुश राहाल, आनंदी राहाल आणि तुमच्या मनासारख्या तुमच्या आवडीच्या गोष्टी कराल. जे लोक तुम्हाला इग्नोर करतात अशा लोकांना सोडून द्या. जी लोक तुम्हाला इग्नोर करतात अशा लोकांना तुम्ही दाखवून द्या की मला तुझी गरज नाही, माझ्याकडे खूप काम आहे, मी माझ्या कामात खुश आहे, मी माझ्या कामात मग्न आहे, मला तुझी काहीही गरज नाही. हे त्या व्यक्तीला नक्की दाखवून द्या.